हे बघा, आपण आता डेकोरेशन केलेलंच आहे बघा. आता बघा, आपण आता Ganpati यायला चालू आहे. तुम्ही आता ना Ganpati बघा ना, आम्ही आता Ganpati आणायला चाललोय. Ganpati बाप्पा मोरया, Ganpati बाप्पा, Ganpati बाप्पा
मोरया. नमस्कार मंडळी, सुप्रभात. कशा आहात तुम्ही सगळे? मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खरंच खूप खास असणार आहे, कारण की आपल्या घरी गणरायाचं आगमन होणार आहे. तर आम्ही सगळे मिळून Ganpati आणायला चाललो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मंडळी, आता आपण चाललो आहे Ganpati आणायला. पप्पांनी मला टोपी दुसरी दिली घालायला, तर ते पण घालूया. आणि पहिला आता आपण कार टर्न करूया. बर बर, चीची, मनू, भैया, पप्पा आम्ही सगळे चाललो Ganpati आणायला. तर बघू शकता मनू हाय करतोय.
Ganpati बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर आता आपण निघालो आहे Ganpati आणण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता आपल्या सोसायटीचा रोड. तर हे आहे आपल्या सोसायटीचा रोड. आता आपण इथून निघालो आहे Ganpati आणण्यासाठी.
हे नीट बसला का नाही दरवाजा?
दरवाजा बसला का बघा.
तर चला आपण जाऊया. नमस्कार हो.
काय
धन्यवाद.
आपल्या तिथं चल सागर.
कुठे?
साडी ते चाटला तिथं
ते चाटलाचे तिथे बघायचं.
चाटला पाठीमागं
इथं वर बघून येतो का एकटा तू सागर? अहो इथे मोठे Ganpati आहेत.
बघताय का पप्पा?
तो वर बघून येतो का? आणि
सगळेच जाऊ, थांबा.
इथं आवडलं तर इथं घ्या.
लॉक काढा की.
तर पप्पांचं म्हणणं आहे की ॲक्युरेट आपल्याला मूर्ती घ्यायची, पण थोडंसं आपण बघूया इथं. सगळेजण उतरले, आता मी उतरतो. चल.
ते फक्त पिवळा पितांबर पाहिजे का असं एक?
तसं काय नाही, चल बघूया, सगळीकडे बघूया.
तिथं तिथं बघ तू.
हे आहे गणपतीचं पहिलं शॉप, ज्या ठिकाणी आम्ही मोरावर बसलेली मूर्ती बघितली, परंतु ते आपल्या मखरसाठी सुटेबल वाटत नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही फक्त मूर्ती बघतच राहिलो, अजून कुठली दुसरी भेटते का, परंतु आम्हाला इथे नाही भेटलं म्हणून आम्ही इथून निघालो पुढे. खरं तर होता येईल तेवढं आम्हाला बाळे इथूनच मूर्ती घ्यायची होती, परंतु आम्हाला हवी तशी मूर्ती नाही भेटली, म्हणून आम्ही ठरवलं की आपण सोलापूर सिटीमध्ये जाऊया. तर आम्ही आता चाललोय सगळेजण Ganpati बघायला. हे आहे बाळे चौक. आता इथे आम्ही 2-3 दुकानं बघणार. हो हो, हा आहे दुसरा शॉप जे बाळे चौक इथे आहे. तिथे सुद्धा असंख्य असे Ganpati होते, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या स्टाईलमध्ये, डिझाईनमध्ये, आणि मूर्तीला खूप छान असं डायमंड वर्क सुद्धा केलेलं होतं. आणि त्या ठिकाणी एक आकर्षण म्हणजे पुण्याचा जो दगडूशेठ Ganpati आहे तसंही तिथे एक Ganpati होता, परंतु आम्हाला आपल्या मखरसाठी जसं हवं आहे तसं नाही भेटलं, म्हणून आम्ही प्रवास पुढे कंटिन्यू केला. तर मंडळी, आता आम्ही बाळे येथील ना 2-3 दुकानं पाहिले, परंतु आम्हाला जसं आपल्याला हवं तसं Ganpati नव्हते. तर चला आता आपण जाऊया सिटीमध्ये, आपल्याला कशा प्रकारे Ganpati म्हणजे तिथे भरपूर Ganpati आपल्याला पाहायला भेटणार हे मात्र नक्की.
Ganpati बाप्पा
मोरया मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला आता आपण गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4.
पप्पाच्या मांडीवर बसता तिथं.
तर मंडळी, आता आपण चाललो आहे सोलापूर सिटीमध्ये. कुठल्या एरियामध्ये बघायचं पप्पा?
स्टँडला आहे इथं, स्टँडच्या स्टँडला आहे
चाटला साडी सेंटर, स्टँडच्या इथे. त्याच्यानंतर अजून कुठं बघायचं?
आणि अवंतीनगरला आहे बघ.
त्या ठिकाणी बघू शकता मस्त असं Ganpati दर्शन.
भीम नाही हो, हनुमान, हनुमान Ganpati मोरया.
Ganpati बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
जय करा जय. हे 50 असेल बघ हिचं फूट.
दिसते का तो? हे आहे साखरपेठ. आम्ही आहे ना 2 वर्षापूर्वी Ganpati घेतला होता, त्या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा आलो आणि असं Ganpati पाहिले आम्ही तिथे. म्हणजे गणपतीचे जो कलर शेड असो, गणपतीचे स्टाईल असो, सोंडची स्टाईल असो, असे असंख्य Ganpati तिथे होते. आणि पिवळा पितांबरचा Ganpati दिसतो ना, तो आवडला होता आम्हाला, पण तो खूपच महाग होता. ब्राह्मण अवतारमध्ये ते मनूला खूप आवडलं होतं, परंतु त्याच्याही रेट खूप होता. आणि गणपतीला किती सजवावं ह्याला काही तोडच नाही आहे, जेवढं करेल तेवढं कमी आहे. असे असंख्य स्टाईलमध्ये डिझाईनमध्ये Ganpati होते तिथे, पण थोडंसं महाग वाटलं आम्हाला इथे, म्हणून आम्ही आपला प्रवास पुढे कंटिन्यू केला. मंडळी, फायनली आम्हाला खन्ना चौकमध्ये Ganpati पसंत पडलेला आहे. आता तुम्हाला दाखवतो आम्ही कोणता Ganpati घेतलाय ते. चला, इथून घेतलेले Ganpati देवांशमधून. नाही दादा, हे प्लास्टिक घाला फक्त. काय
व्हाईट कपडे ना, व्हाईट कपडे.
हा घेतला का?
व्हाईट पितांबर आहे. हा
ह्याच्यामध्ये हे घ्यायचं होतं मग.
सगळ्यांनीच टोपी घातलं की दीदीनेच नाही घातलं.
हा योग्य वाटला.
पितांबरी हे पाहिजे होतं. हे पण छान आहे.
पण मम्मीला हे पसंत पडलं.
अरे बापरे, हे मला हेच वाटलं, हे घ्यायचं होतं.
मम्मीला नाही. हा तुम्ही हा असं बरं, ईस्ट वेस्ट. हा म्हणजे त्यांनी पाय पडा, ये पाय पड म्हणू तुझी मनोबाळा पाय पड पटकने.
मग हे किती आहे? हे किती आहे साहेब? हे रेट
हे 2400.
5 कुठं, 2400 कुठं?
चालेल, पाय पड, तू मोठा आहे, घे हातात. मोरया मंगल मूर्ती मोरया.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya.
मोरया.
Ganpati बाप्पाला.
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. जड आहे खालची बाजू.
Ganpati बाप्पा मोरया मंगल मूर्ती.
लोक
हा निघालो आम्ही.
आलो म्हणा 5 मिनिटं.
पाऊस आहे. नाही नाही, भिजलो नाही आम्ही, कोणच नाही भिजलो
जोर का धक्का धीरे से लगे.
आम्ही. मेन इथं कन्ना चौकात आलो, बाळ्यामध्ये काहीच नव्हतं ना, मग कन्ना चौकामध्ये इतका पाऊस लागला की बस, मग Ganpati पसंत केलं. <laughs> सांग दीदी काय म्हणते, सांग पसंत केलं म्हणून Ganpati. आम्ही येतोय.
एसी कम कर
तर आता आपण आलो आहे गौतम चौक इथे. कन्ना चौक पाशी भेटला आपल्याला Ganpati, मस्त भेटला. पप्पा इथनं दोरी घेऊ का पाव किलो
काय करायचं ते?
आल्यासारखं? नाही मला पाहिजे हो. झालं का? काय बोलायचं होतं का? चालेल, ठेवू का मग? नाही मागितलं की दुकान दिसलं की मी त्याला पप्पा बाळ्यामध्येच मागितलं त्याने.
पाय धुवायला पाणी वगैरे घे म्हणा.
पाय धुवायला वगैरे पाणी ठेव, आम्ही आलो एक 5 मिनिटात पोचतो. ठेवू का? हां. आम्ही मंडप बांधण्यासाठी दोरी आणायला गेलो तोवर पप्पांनी सारंग आणि सारंगीला गणपतीची कहाणी सांगितली, म्हणजे Ganpati कसा घडला ते तुम्ही सुद्धा ऐका. मी येतो तोवर दोरी घेऊन.
त्याला गणपतीची मम्मी आंघोळ करायला होती. मग मम्मीने काय म्हणले, कुणाला पाठवायचं नाही घरात, मी आंघोळीला चालले, Ganpati बसलाय त्या काठी घेऊन. तर त्याचे पप्पा आले, आज जायचं नाही म्हणला. मग पप्पाला आला राग. पप्पाने काय केले, मुंडी कट केले गणपतीची.
कोणती?
मग पार्वती आली, तुम्हाला काय डोकं आहे का नाही, हे तुमचा मुलगा आहे, तरी मुंडी काय कट केला हो, ते मुंडी बसवा म्हणले. मग हत्तीचं मुंडकं कट करून गणपतीला बसवलं.
मग Ganpati तयार झाला.
गणपतीला म्हणून सोंड आहे, हत्तीचे कान आहे.
आता आपल्यासारखं तोंड का तोंड ते होतो मारला नसतं तर. हा
हे विद्येचा देवता आहे. संकट मोचन हनुमान आहे ना, तसं Ganpati पण संकट मोचन Ganpati.
ते ना
तू सुख करता तू दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता, बाप्पा मोरया रे. बरं.
इतका तुफान पाऊस आहे ना की बस. मी आता दोरी घ्यायला उतरलो होतो, हे बघू शकता, हे दोरी घेतली आपण. म्हणजे काही बांधायचं वगैरे असेल तर हे खूप इम्पॉर्टंट असतं, हे हाताशी पाहिजेच आपल्या. तर मंडळी आता आपण काय करू, घरी पोचल्यावर तुम्हाला दाखवतो.
Ganpati आम्ही कोणता घेतलाय, कसा आहे Ganpati ते नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि ह्यावेळेस आम्ही म्हणजे दरवर्षीपेक्षा वेगळं Ganpati असं घेतलेलं आहे. आणि पाऊस खूप आहे सोलापूरमध्ये, पण असं काही हरकत नाही, Ganpati उद्या येत आहेत आणि पाऊस पण आज येतोय, खूप छान. आणि आज आम्ही पहिल्यांदा आदल्या दिवशी आपण Ganpati बुक पण केलं आणि घेऊन पण जातोय. परत उद्या पावसा पाण्याचं परत बाहेर यायचं म्हटलं ना खूप अवघड होतं. तर तुम्ही बघू शकता पाऊस, इतकं जबरदस्त पाऊस आहे ना सोलापूरमध्ये की बस.
हा, नॅशनल पाणी हो.
तर हे आहे मार्केट यार्ड चौक. तर बघू शकता किती तुफान असा पाऊस आहे, जबरदस्त पाऊस खरंच. आणि इथून दावल मलिक येतं आणि इथून जे येतात आपलं घर.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. फायनली आता आपण बाळे इथे पोहोचलोय. थांब बाय, थांब थांब थांब.
मम्मी, यावर पाणी पिऊ का?
थांब थांब.
यावर पाणी पिऊ का?
ये भैया, ये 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 भैया, हळूहळू ये. Ganpati बाप्पा मोरया.
2, 3, 4.
Ganpati भैया म्हणू काकासोबत थांब की काकासोबत.
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चला.
आपण
Ganpati बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती मोरया. तर अशा प्रकारे आपल्या घरी गणपतीचं आगमन झालेलं आहे एक दिवस अगोदर. त्याच्यामुळं ज्यावेळेस Ganpati स्थापना असेल म्हणजेच 27 तारखेला आपल्याला भरपूर वेळ भेटेल गणपतीची पूजा करायला, बाकी सगळं आवराआवरी करायला. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. दिवांश.
देवांश.